नमस्कार, maharashtranews24live मध्ये मी भाग्यश्री आपले स्वागत करते आणि आज आपण आहोत वाशिम येथे. वाशिम येथे जिल्हा रुग्णालय आपल्याला समोरच दिसतंय. या ठिकाणी आपण जमलेलो आहोत आणि त्याचे एक मेन कारण म्हणजे येथील सामाजिक तसेच शैक्षणिक कार्यकर्ते आपल्याशी जुळलेले आहेत जगदीश मानवतकर सर. तर येणाऱ्या 14 एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त यांनी आणि यांच्या ग्रुपतर्फे मिळून जो रक्तदान शिबिराचा कार्यक्रम ठेवलेला आहे त्याबद्दल आपण माहिती देणार आहे. नमस्कार सर, महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मला आपला संपूर्ण परिचय द्या आणि येणारे या जे आपण रक्तदान शिबिराचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे त्याबद्दल माहिती द्या.
माझं नाव जगदीश मानवतकर, वाशिम येथे राहतो. मी आंबेडकर मुवमेंटमध्ये गेल्या 13 ते 14 वर्षापासून काम करतो. ज्या ठिकाणी अन्याय झाला, मागासवर्गीयांवर जर हल्ला झाला, जर त्यांच्या न्याय हक्कापासून जर कोणी प्रवृत्त करत असेल तर अशा ठिकाणी माझी ऑल इंडिया ब्लू टायगर सेना काम करते. त्या ठिकाणी आम्ही धावून जातो. तरी गेल्या 10 ते 15 वर्षापासून मी वाशिममध्ये रक्तदानाची शिबिर आयोजित करतो. मालेगावमध्ये, वाशिममध्ये असे असंख्य रक्तदान शिबिरे आम्ही आयोजित केलेले आहे. मानव सेवा ब्लड ग्रुप माझं महाराष्ट्रभर काम करते. या ब्लड ग्रुपमार्फत मी लोकांना रक्त मिळवून देण्याचं काम करतो. आणि वाशिममध्ये शिवजयंती असू द्या, भीमजयंती असू द्या, लहू जयंती, अण्णाभाऊ साठे जयंती अशा वेगवेगळ्या जयंतीच्या दिनी आवाजढवय बॅनरबाजी न करता रक्तदानातून आम्ही त्यांना अभिवादन करत असतो. याचाच प्रत्यय दिनांक 13 एप्रिल 2024 रोजी वाशिम येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदान येथील आदर्श सायन्स अकॅडमी येथे भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे त्या ठिकाणी दंतचिकित्सक शिबिराचं सुद्धा आयोजन करण्यात आलेलं आहे.
तर आम्ही असं सुद्धा ऐकलं आहे की आपण विविध कार्यक्रमाचे आयोजन केलेले आहेत. तर मला सांगा की आपण हे कार्यक्रम नेहमी असे आयोजित करता, तर यासाठी कुठल्या बड्या व्यक्तींची मदत घेता की स्वतःच्या म्हणजे स्वखर्चातूनच हे उभं करता?
जर तुम्हाला एखादा कार्यक्रम घ्यायचा असेल तर तो स्वखर्चातून न घेता लोकांच्या सहकार्यातूनच कार्यक्रम आम्ही आयोजित करत असतो.
मग तुम्हाला पाठिंबा कोणाचा?
आम्हाला पाठिंबा म्हणजे आम्हाला जे सरकारी कर्मचारी आहेत आमच्या चळवळीचे, जे आमच्या चळवळीशी कनिष्ठ आहेत, या लोकांचा आम्हाला सहभाग लाभतो. त्याचबरोबर जे चळवळीचे जे लोक आहेत, फुले शाहू आंबेडकर साठे विचारसरणीचे जे लोक आहेत, यांचासुद्धा आम्हाला यामध्ये सहकार्य लाभतो. आणि काही आमचा वैयक्तिकसुद्धा खर्च असतो आणि काही लोकांचा खर्च असतो. अशा माध्यमातून आम्ही हे कार्यक्रम राबवत असतो.
मग आपल्यासोबत युवा वर्ग, त्यानंतर अजूनही काही अशी जनता जुळलेली असते की आपण काय करता नेमके, की एकटेच करता हे?
नाही, तुम्हाला जर एखादं काम करायचं, एखादी संघटना चालवायची किंवा जर एखादा कार्यक्रम घ्यायचा, तिथं लोकांचा सहभाग आपल्याला लाभतोच. यामध्ये माझी पूर्ण टीम, माझी जे वाशिमची टीम आहे हे पूर्ण काम करते. यासोबतच मी महाराष्ट्रामध्ये सुद्धा वेगवेगळ्या टीमच्या माध्यमातून बुलढाणा, हिंगोली, अकोला या ठिकाणी माझ्या टीमच्या माध्यमातून मी काम करत असतो. एक व्यक्ती हा काम करू शकत नाही, लोकांचा समूह यामध्ये लागतोच.
आणि या दिवशी आपण अजून काय करणार आहात? फक्त रक्तदान शिबिर की अजूनही काही?
सार्वजनिक भीमजयंती उत्सव समिती वाशिमतर्फे वेगवेगळ्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्यामध्ये भीमशाहीर अशोक निकाळजे व संच यांचा 11 तारखेला कार्यक्रम आहे. त्याचबरोबर 12 तारखेला सांस्कृतिक नृत्य कार्यक्रम आहे. त्याचबरोबर 13 तारखेला रक्तदान शिबिर आहे. त्याचबरोबर 14 तारखेला झेंडावंदन, त्रिशरण, पंचशील आणि रवी डोंगरदिवे यांचा बुद्ध भीमगीताचा कार्यक्रमसुद्धा आयोजित करण्यात आलेला आहे आणि भोजनदानचा सुद्धा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. अशा वेगवेगळ्या प्रकारचं 11 तारखेपासून ते 14 एप्रिलपर्यंत वेगवेगळ्या कार्यक्रमाचं नियोजन या सार्वजनिक भीमजयंती उत्सव समितीतर्फे करण्यात आलेलं आहे. सार्वजनिक भीमजयंती उत्सव समितीचा मी एक सदस्य आहे. माझ्याकडे त्यांनी रक्तदान शिबिराचं आयोजन दिलेलं आहे. तरी 13 तारखेला वाशिममधील सर्व अनुयायांनी भव्य रक्तदान शिबिरामध्ये लाभ घेऊन त्याचा भव्य रक्तदान शिबिरामध्ये सहकार्य करून आम्हाला मदत करावी. हे रक्तदान शासकीय रक्तपेढी यांच्या इथे साठवण्यात येणार आहे, संकलन करण्यात आलेला येणार आहे. तरी ज्या लोकांना रक्तदान करायचं असेल त्यांनी या रक्तदानामध्ये सामील व्हावं असं मी या व्हिडिओमार्फत आवाहन करतो.
निमित्त आपण समस्त भारतीय बांधवांना, आपल्या बौद्ध बांधवांना काय संदेश देऊ इच्छिता?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे आमचं प्रेरणास्थान आहे. भारतामध्ये असंख्य महापुरुष घडून गेले, त्यातलं एक सर्वात मोठं व्यक्तिमत्व म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. ज्या माणसानं आम्हाला अन्यायाच्या विरुद्ध आवाज उठवण्याचा अधिकार दिला, त्या महापुरुषांच्या जयंतीनिमित्त आम्ही सर्व आंबेडकर अनुयायांना शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे ज्या ज्या महामानवाने आम्हाला हक्क अधिकार दिले ते हक्क अधिकार अबाधित ठेवण्याचं सुद्धा आपल्याला काम करायचं आहे. आज संविधान धोक्यात आहे. आज मागासवर्गीयांचे हक्क अधिकार धोक्यात आलेले आहेत. मागासवर्गीयांच्यावर हल्ले या शासनामध्ये वाढत आहे. तरी आपल्याला जर संविधान वाचवायचं असेल, आपल्या मागासवर्गीयांचे जर हक्क अधिकार वाचवायचे असेल, आपल्या महिलांवरचे जर अन्याय जर रोखायचा असेल, आपले जर शिक्षण जर वाचवायचं असेल, शिष्यवृत्ती वाचवायची असेल तर सर्वांनी संघटित व्हावं आणि संघर्ष करावा. जो संदेश बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलेला आहे, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, तो संदेश आपल्याला घरोघरी न्यायचा आहे. आणि बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न हे साकार करून आपल्याला संविधान कसं अबाधित राखावं, आपले न्याय हक्क अधिकार कसे वाचवावे यासाठी आपल्याला सर्वांनी एकत्र येऊन ही भीमजयंती उत्साह साजरी करायची आहे. अशा प्रकारचं मी आव्हान या सर्व अनुयायांना या व्हिडिओमार्फत देतो.
तर पाहिले आहे आपण की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती उत्सव दिनानिमित्त मानवतकर सरांनी जो उपक्रम राबवण्याचे ठरवले आहे तो खरंच अत्यंत अत्यंत प्रशंसाकारकच आहे, कारण त्यांनी खूप छान असा उपक्रम राबवला आहे तो म्हणजेच रक्तदान शिबिराचा. तसेच त्यांचे आवाहन आणि Maharashtra news 24 live मध्ये मी सुद्धा आपल्याला हेच सांगू इच्छिते की रक्तदान शिबिरासाठी आम्ही येतोय, तुम्ही पण या.
जिल्ह्यातील Maharashtra news24liveच्या सर्व टीम, गणवीर सर आणि गणवीर मॅडम हे या ठिकाणी आमची बाईट घेण्यासाठी उपस्थित राहिले आणि त्यांनी आमची बाईट घेतली, त्याबद्दल त्यांना आम्ही धन्यवाद व्यक्त करतो. आणि सार्वजनिक भीमजयंती उत्सव समितीतर्फे मी त्यांना विनंती करतो की तुम्ही सुद्धा आमच्या या 11 तारखेपासूनच्या 13 तारखेपर्यंत, 14 तारखेपर्यंत असलेल्या कार्यक्रमामध्ये यावे, अशी आम्ही तुम्हाला या व्हिडिओच्या मार्फत सार्वजनिक भीमजयंती उत्सव समितीतर्फे तुम्हाला मी आमंत्रण देतो आणि आपण आले त्याबद्दल आपलं धन्यवाद. जय भीम.